आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळीची कहाणी, होळीची कथा, होळीची काय गोष्ट आहे होलिका दहनाची ती जाणून घेणार आहोत. पूर्वी राक्षस कुळामध्ये हिरण्यकशिपू नावाचा राक्षस होता. तो स्वतःला श्रेष्ठ समजत असे. देवतांविषयी त्याला अतिशय तिरस्कार होता. त्याला प्रल्हाद नावाचा मुलगा होता. प्रल्हाद बालपणापासून विष्णूचा म्हणजेच नारायणाचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवस रात्र विष्णूच्या नावाचं नामस्मरण स्मरण करीत असे. नेमकं हेच हिरण्यकशिपूला मान्य नव्हतं. त्यामुळं त्यानं प्रल्हादाला त्यापासून परावृत्त करण्याचा खूपदा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी तो अयशस्वी ठरला. अखेरीस कंटाळून हिरण्यकशिपूने आपल्याच मुलाचा वध करण्याचा निर्णय घेतला आणि या कामामध्ये त्यानं आपली बहीण होलिका हिची मदत घेतली. तर होलिका ही राक्षसी प्रवृत्तीची आणि क्रूर होती. तिला अग्नीचं भय नव्हतं. अग्नीपासून तिला कोणताच त्रास नव्हता. म्हणून हिरण्यकशिपूने लाकडाची चिता रचली आणि त्यावर होलिकेला बसवलं आणि तिच्या मांडीवर भक्त प्रल्हादाला बसवलं. परंतु प्रल्हादाच्या भक्ती साधनेमुळे उलटच घडलं. होलिका ही जळून खाक झाली आणि विष्णू भक्त असल्यामुळे प्रल्हादाला काहीही झालं नाही. त्याच्या भक्तीनं प्रसन्न होऊन विष्णूंनी खांबातून नृसिंह अवतार घेऊन हिरण्यकशिपूचा वध केला. तर होलिकेला ब्रह्मदेवानं वरदान दिलं होतं की तुला अग्नी काहीही इजा पोचवू शकत नाही, अग्नीपासून तुला कोणताही यापुढं त्रास होणार नाही किंवा अग्नी तुझ्या शरीराला स्पर्श करू शकणार नाही, तुला जाळू शकणार नाही. तर याच आपल्या वरदानाचा फायदा हा वाईट कामासाठी केल्यामुळं होलिकेला तिचं जे वरदान आहे ते शापामध्ये बदललं आणि त्याच ठिकाणी होलिका ही जळून खाक झाली आणि भक्त प्रल्हादाच्या अगदी केसालाही धक्का लागला नाही. तर अशा प्रकारे बघा होळीची ही कथा, पौराणिक कथा पुराणांमध्ये गोष्टीमध्ये आपण बऱ्याच ठिकाणी ऐकलेली आहे. आणि तेव्हापासून होळी जळण्याची परंपरा ही सुरू झाली. असत्याला जाळून सत्याचा प्रकाश पसरवणं हा होलिका दहनापाठीमागे उद्देश आहे आणि म्हणून होळीला महत्त्व आहे. तर यंदाचा आपल्या होळीचा शुभमुहूर्त काय आहे, होलिका दहन कोणत्या दिवशी करायचं आहे, होळीला आपण काय काय प्रभावी तोडगे हे करू शकतो या संदर्भात मी बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर पोस्ट केले आहेत. ते अजूनपर्यंत पाहिले नसतील तर नक्की पहा. आजची कथा आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.